ग्रामपंचायत सोलंकरवाडी मार्फत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त दहावीमध्ये विशेष गुणांनी उत्तीर्ण झालेल्या मुलींचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी गावाच्या वतीने असे ठरले की प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने महिला व विद्यार्थिनी यांचा सन्मान करण्यात येणार आहे. कुमारी पूजा रावसाहेब पांढरे नव्वद पॉईंट वीस टक्के, कुमारी साक्षी संभाजी पाटील एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. यावेळी सोलंकरवाडी गावचे सरपंच श्री बाबासाहेब पांढरे, राजाभाऊ भांगिरे, माजी सरपंच अनंता गलांडे, बाबासाहेब शेंडगे, विठ्ठल जाडकर, अतुल माळी, वामन यादव, दगडू शेंडगे, उत्तम शेंडगे, अंकुश भांगिरे, संभाजी पाटील, गोपाळ माळी, रावसाहेब पांढरे, दत्तात्रय धायगुडे, धनाजी राजगे, मोहन मोरे, वैजनाथ राजगे, देविदास खरात, संदीप गलांडे, सोमनाथ शेंडगे इत्यादी ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते.